काय करतोय भाऊ? मटण धुतोय का? नाही अजून.
हा, तुम्ही केली का मग बोला ना मग.
जय हिंद मित्रांनो. आजचा ब्लॉग शूट करायचा टॉपिक असा आहे का आज मी माझ्या चुलत भावाच्या घरी आलो आहे, प्रकाश साठे. तर आज त्याच्या घरचा टूर आहे, छोटासा टूर आहे, छोटा मिनी ब्लॉग आहे. तर आता बघू. हे त्याचं घर आहे, छोटंसं घर आहे आणि ते या बंगल्याचे केअरटेकर आहे ते.
नाही नाही, त्याला म्हणा मला नंबर पाठवा, मी फोन करतो.
जस्ट आलो आम्ही इकडं. हे बघा, एकदम प्रॉपर गावचा वाईब आहे, एकदम प्रॉपर गावचा वाईब आहे, गावाचा वाईब आहे प्रॉपर. कुठं चालला भाऊ? हां, लाकडं तोडायला चालला इथं.
साधे बाबा उगाच थंडत पडले बरं का. आता नंतर नाही येणार आम्ही.
काय म्हणता वहिनी?
काही नाही हो.
बोला ना, काय बोलत होते?
काही नाही.
हो, बोला ना, काय आलं?
नका नका.
वहिनीला लाज राहिल्या माझ्या. ए भाऊ, तू बोल काय इथं. बघा माझा भाऊ बघा पाणी तापवतोय माझ्या आंघोळीसाठी. हा बघा, आंघोळीसाठी गरम पाणी करतोय बिचारा. कुठं पण कामच करतो. आमची वहिनी बघा बसेल असतात. आमच्या वहिनीची सेवा चालू असते नेहमी भावाकडून. नाही नाही, सॉरी गाईस, माझ्या वहिनीची थोडी तब्येत डाऊन आहे, याच्यावर माझी वहिनी बसेल. हे बघा, तुम्हाला माझ्या भावाचं घर दाखवतो. हे बघा, हे बघा, ही आमची मामी आता जस्ट जेवता येते. हे बघा, छोटंसं किचन आहे. हा करा मामी, हाय करा. हा, कैरी खाताय का? कोणी नाही, ब्लॉग शूट करतोय,
व्हिडिओ काढते.
व्हिडिओज काढतो. हा बघा, हा छोटासा त्यांचा बेडरूम आहे, एकदम छोटासा आहे बिचारे, एकदम मस्त छोटासा बेडरूम आहे. त्यांचे दोन पोरं आणि दोन नवरा बायको दोघं मिळून राहता. हा त्यांचा देवारा.
लोणचाचा डबा.
आणि ये मी तुमचा chezzzy the vlogger. काय करतोय? शेंगा वेचतोय का? हा, याच्या पप्पाने याला शेंगा वेचायचं काम दिलंय. बघा शेंगा वेचतोय बघा. का रे आधी पप्पानी काम दिलं का शेंगा वेचायचं? इकडं बघ, इकडं बघ. अरे पळून गेला, लपला. हां बघा, हा माझ्या भावाचा पोरगा आहे, प्रकाश भावाचा. माझा दुसरा भाऊ आहे, कझन ब्रदर, त्याचा पोरगा आहे. याचं नाव आदेश आहे, आदेश. आता मस्त मध्ये शेंगा वेचतोय. आता हे वेचून जाणार आहे. या झाडाच्या शेंगा तोडतो, वेचतोय तो. बघा, हे शेंगाच्या झाडाचं.
<laughs> काय वेचल्या का शेंगा? वेचल्या सगळ्या?
हो.
वेचल्या त्यांनी. गाईस, मी आहे ना स्वतःला लय नशीबवान समजतो का अशा वातावरणामध्ये मी राहतो आणि नेचरच्या नेहमी जाऊ. मी लय वर्ष मुंबईमध्ये राहिलो, माझं लहानपण मुंबईमध्येच गेले. आता मी 6-7 वर्ष झालं इकडे येऊन शिफ्ट होऊन. बट मी माझं लक मानतो या गोष्टीला की मी इथं राहायचं, एवढा म्हणजे एवढा भारी वातावरणामध्ये माझं आता राहणं सुरू आहे सध्या, तर मी स्वतःला लय लकी मानतो. हा माझा भाऊ आहे, आज याच्या घरी आम्ही मटण खायला आलो आहे. बघा मटण धुतोय तो. काय बा मटण धुतोय का? <laughs> बघा मस्त आम्हा आज मटणची भाजी बनवणार आहे तो. मस्त मध्ये मटण धुतोय आणि तिकडं तो हसतोय माझा दुसरा भाऊ. हे बघा हसतोय तो. <laughs> आई तर मटण धुतोय. हे बघा किती मस्त जागी राहतो हा, एकदम ब्युटिफुलचा एक बंगलो आहे. किती मस्त बंगलोच्या जस्ट बाजूला राहता हे. तुम्हाला दाखवतो बघा, याचा एंट्रन्स आहे बंगलोचा. जस्ट आता इथं गार्डनिंग झाली नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं झाडं हे झाले जास्त साईडनी. हे बघा किती ब्युटिफुलचा बंगलो आहे, जुना टाईप, थोडासा जुन्या प्रकारामध्ये बंगलो आहे. जसं जुन्या काळात आपण मूवीजमध्ये बघायचो ना, मराठी मूवीजमध्ये, सेम त्या प्रकारे बंगलो आहे हा. बघा ती जबरदस्त बंगलो आहे. आणि तो बघा आधी चालला आहे माझ्या भावाचा पोरगा, प्रकाश भावाचा पोरगा. हा माझा भाऊ आहे प्रकाश भाऊ. हा धुतोय बघा, किती किती सुंदर वातावरणामध्ये राहतो तो. बघा झाडं, हे बदामचं झाड आहे, हे बघा क्रिसमस ट्री, ते बघा शेंगाचं झाड, हे आंब्याचं झाड, सगळे झाडच झाडं इथं. ते बघा छोटंसं नारियलचं झाड. आता जस्ट पाऊस थांबला आहे, ऊन पडलं आहे, दाखवतो तुम्हाला. आता आभाळ साफ आहे, आभाळ बघा एकदम स्वच्छ झाला आभाळ. पहिले भरपूर पाऊस होता, 2 दिवस आमच्याकडे भरपूर पाऊस पडला नाशिकला. आता जस्ट आभाळ साफ आहे बघा, बघू शकता. आणि बघा ही माझ्या भावाची गाडी आहे, माझ्या भावाची, प्रकाश भावाची, म्हणजे माझ्या चुलत भावाची गाडी आहे. कालो के काल महाकाल, तो महाकाल भक्त आहे, याच्यामुळे त्यांच्या गाडीवर ते त्यांनी लिहिलं आहे.
आणि तो काय करतोय?
आमची दीदी हिने आंघोळच करेल नाही अजून.
तुम्ही केली का मग बोला ना मग दुसऱ्यांदा.
बघा नुसतं हिला बोलायला गेलं तर लगेच चिडून जाते. दीदी तू आंघोळ केली का? खरं खरं सांग.
तुम्ही केली का मग मला?
हा मला तर करायचीच आहे, बट तू केली का?
आम्हाला पण करायची म्हणून.
हा ये आंघोळ कमी करता आणि फिरतच राहता इकडे तिकडं.
कुठं फिरले हो मी रस्ता?
हे माझ्या चुलत भावाची पोर आहे, ही इथंच राहती. तुझं नाव काय रे दीदी? तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
तुझं नाव सांग. आरोही प्रकाश साठे.
अरे इकडे बघ ना, माझ्याकडे बघ. अरे लाजून पळाली ती. हा बघा, हा त्याचा दुसरा पोरगा. इकडे बघा, इकडे बघ माझ्याकडे. याला आम्ही पाववाले म्हणतो. काय रे पाववाले? हा बघा, ही आमची शालन आत्या आहे. इकडे बघ रे. हा, नाव सांग आता, प्रॉपर नाव सांग.
आरोही प्रकाश साठे.
हा, ती जास्त लाजती, कॅमेऱ्यावर बघत नाही ती जास्त.
नाच ना, नाच नाही इकडं.
कुठं पाणी, कुठे आंघोळीचं दीदी?
फक्त चुल
तेच तेच बादली.
ये ना बादली घेणं उचल ना.
बादली ते बाबा.
हा बघा, हेच पाणी आहे बाटलीचं.
कान का तिथे लाकूड आणि इकडं बसायचं.
आता जस्ट आंघोळीचं पाणी आहे. आता जस्ट बघा, पाणीचं पाणी घेऊन चालू आंघोळीला.
काय मी करते? ओ काय? बाथरूम.
आंघोळीचं बाथरूम आहे, ऑथेंटिक बाथरूम आहे बघा. डायरेक्ट स्पा आहे, डायरेक्ट त्या बाथरूम मध्ये बघा, डायरेक्ट स्पा आहे. डायरेक्ट मी आंघोळ करून डायरेक्ट गोरा होणार या बाथरूम मध्ये.
करू बंद.
डायरेक्ट गोरा होणार आहे मी या बाथरूम मध्ये आंघोळ केल्यावर. हे बघा, चिकन धुण्यापासून मेजवानी बनवसपर्यंत. आता भाऊ स्वतः आमच्यासाठी मेजवानी बनवत आहे. काय बनवतोय भाऊ? चिकन. काय चिकनची भाजी, चिकन मसाला बनवतोय तो. बघा, चिकन त्यांनी आता धुतलंय आणि आता चिकन धुतल्यानंतर स्वतःच स्वतःच्या हाताने आम्हाला चिकन बनवून चारणार आहे तो. बघा, एवढी पानोची कोण खातेदारी करता का? तो स्वतः करतो बघा, स्वतः पाहुण्यांना इन्व्हाइट करतो आणि स्वतः चिकन बनवून चारतो. का रे आधी पप्पा बनवता का असं, का फक्त असे पाहुणे आल्यावरच बनवता?
नाही, रोज बनवतो.
रोज म्हणजे दर दिवस आड बनवता रोज का पप्पा काम सोडून तेच करता का?
नाही, रोज म्हणजे मम्मी बी करते.
अच्छा, म्हणजे पप्पा कधी कधी करता जेवण असं बोल. इकडे बघ, इकडे बघ. अरे लाजू करायला, इकडे बघून बोल. हा, रोज करता पप्पा जेवण? नाही ना? हा. काय म्हणतो बाकी, शाळा कशी चालू आहे तुझी? कशी टकाटक चालू आहे का शाळा? हा.
म्हणायचं नाही, डालकं शिकायचं, जेवण खाऊन घ्यायचं ना, बनवून राहतं ना स्वयंपाक.
बघा, मस्त कळंबी कैरी भेटली आपल्याला. या आपण धुयाला. आंबा थोडासा आंबा तयार झालाय तो. त्याला मस्त कापूया. हे ना, तुझी कुठे आहे आधी?
घरात असेल.
भेटले. इकडं आण. इकडं कैरीकडं शूट कर.
कैरीवर फोकस. वा, एकदम लसलसीत कैरी, रसदार. वा, हे मस्त. गाईस, घर बघा, जुनं कौलांचं घर आहे वरतून.
अजून काय?
हे बघा, कांदा, लिंबू आणि भाऊ.
काय काढून राहिलं?
तो तुमच्या भाईचा रंग लाल.
हे लाल टाकून दे त्याला कलर.
असं जेवण आहे. आता मस्त जेवतो, मग पुढच्या ब्लॉगात भेटतो. जेवताना ब्लॉग काही काढत नाही, जेवल्यानंतर बघू आता. बापरे, आता जस्ट जेवलो, फुल पोट भरून जेवलो, फुल पोट भरून मारलं, भरपूर पोट भरून जेवलो. चला, आता हा ब्लॉग इथं संपू, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तेव्हा तक जय हिंद.